मागील सहा महिन्यापासून पूर्ण मंदिरे, मस्जिद, गुरुद्वार आणि अनेक धार्मिक स्थळे बंद आहे. असे ठिकाणे चालू केलेले आहे आणि मंदिर आणि मस्जिद, गुरुद्वारे हे बंद ठेवलेले आहे. तरी मी उद्धव सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज घंटानाद आंदोलन आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनाची आवाज उद्धव साहेबांना पोहोचवण्यासाठी आम्हाला इथं रस्त्यावर यावं लागलं आणि त्वरित आम्हाला मंदिर आणि मस्जिद चालू करून द्यावं, कारण की त्यांनी मद्याचे दुकानं चालू करून सन्या त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण केलेली आहे. तशीच सर्वसामान्य जनतेची सुद्धा इच्छा पूर्ण करावी.